रातभर एकली जागो कशी, सासूला अडचण सांगू कशी. Cameraman Akash Patange, makeup artist Sayali Patil. Ram Krishna Hari Mauli.
येऊ.
सगळे म्हणतील सायली सारखी मेकअपच का करायला लागली.
तू बसते का? हॅलो. एम फोर आहे नाही
होईल असं दिसतोय.
किटली अकरा
मी खूप दिवसातून मेकअप केला आहे. रामकृष्ण हरी माऊली. कशी दिसते मी?
तुमचा विषय तुमचा
आयुष्यातला माझा पाचवा मेकअप आहे आज. त्या दिवशीचा ब्लॉगचा चौथा होता, आजचा पाचवा आहे. साडी तीच आहे कारण मला ही साडी फार आवडली आहे. आणि तुम्हाला अशी जर साडी घ्यायची असेल तर मला व्हॉट्सअपला, व्हॉट्सअपच म्हणते, इन्स्टाला डी एम करा. तुम्हाला ह्या शॉपचं मी
बॉडी आणि
शॉपचं काय ताईच्या आपलं हे हे कुठं गोष्टी मिळतात, सॉरी, अमृत ताई चाकण, चाकणमध्ये ताईचा खूप मोठा स्टुडिओ आहे जो की तुम्हाला रेंटनी कॉस्ट्यूम मिळतील. तर तुम्ही मला सांगा, डी एम करा, मी तुम्हाला ताईचा काय म्हणतात ते I D पाठवते, I D. आणि तुम्हाला जर असा मेकअप घ्यायचा असेल तर आपल्या मेकअप आर्टिस्ट सोनाली ताई. जर तुम्ही कात्रज किंवा सासवड, हडपसर ह्या जर भागात राहत असाल तर ही ताई तुम्हाला जवळ पडेल मेकअप शूट करण्यासाठी.
ह्या आंटी तुम्हाला जवळ पडतील मेकअपसाठी.
आणि माझं नाव सांगून या फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळेल. ताई टिकली छान दिसते का? मी चंद्रकोर लावू एक माझ्याकडची आहे. ताई ती दे ग तू तिकडली,
चंद्रकोर हे ना, थांब मला जरा तुझं पुढून हे बघू दे. हा, इकडून पिंक दिसतोय आपला.
तिकडून दे ग तू ती ताई तिकडे ती दिसते बघ, टिकली दे टिकली.
Are you makeup artist?
तिच्याच तिच्याच तोंडात.
आज पहिल्यांदा एवढं मी खूप काही काही केले पहिल्यांदा.
त्या दिवशी गेलते ना.
कारण ते तिकडचे फ्लॉवर्स आहेत ना, ते असे पुढून अं, चांगले दिसतात ना.
नव्हतं
ते पुढून दिसले पाहिजे का ते पाठीमागून दिसले.
चारच वाजवणार आहे इथंच.
मला चला
झालं झालं, एक नंबर. आताच टिकली बघ.
एक्स्ट्रा मध्ये ठेवा.
झालं. नाही नाही राहू दे एवढीच.
चला मला मला परत पाच वाजता श्रुती मराठे
हे सगळं इथंच ठेवा, बॅग नाही जाताना घेऊन.
ए ताई त्यातल्या बांगड्या काढून द्या ग सेट.
श्रुती मराठे त्यांचं शूट आहे मला.
त्यात आहे बघ ते पिशवीत बांगड्या.
श्रुती मराठे त्यांचं शूट आहे मला परत पाच वाजता.
अजून काय राहिलंय?
आजच
आज प्रॅक्टिस आहे ढोल पथकाची त्यांची परत आज पण.
हा, ढोल ताशा ना.
हां हा, आता त्यामुळे लवकर उरका म्हणलं ना, ते पाच वाजता ये म्हणलं ना मला.
तर नाही जाणं होणार पाचला. सहा साडेसहा सहा वाजता पोचायला सहा वाजता इथनं साडेपाचला निघू.
मान मान.
एक तास जातो काय अर्धा पाऊण तास इथेच आहे.
नाही दिसणार ताई मला वाटतंय.
बाबा, ते अं, ह्याच्या ह्याच्यामध्ये ना काही दिसू शकतं.
नूतन नूतन मराठी स्कूल, लक्ष्मी रोडला आहे.
मग होऊन जाईल लक्ष्मी.
सगळ्यांना फसू शकता पण कॅमेरामॅनला नाही. कॅमेरामॅन सगळ्यात टिपला जातो.
कॅमेऱ्यामध्ये हा तेच म्हणूनच म्हटलं कॅमेऱ्यामध्ये दिसत.
कसं वाटतं आज?
छान आहे.
बांगड्या फक्त वेअर करू दे, निघूच
चला आता चार वाजले. तुम्ही काल एक फ्लॉप घालवलाय, आता अजून
ते.
तुम्हाला जर असा माझ्यासारखा मेकअप करायचा असेल तर नक्कीच सोनाली कदम या ताईला डीएम करा आणि इथे तुम्ही मेकअपला माझ्यासारखे नवीन नवीन काहीतरी लुक करण्यासाठी या. धन्यवाद.
कुठं चाललंय आता?
वडकी एवढं भारी शूट केले ते मोबाईलमध्ये त्याचे क्षण टिपून येते, टिपून.
फोटोग्राफर कोण आहेत?
आकाश
दोन दोन आकाश आहेत आता.
हा पण मोठा आकाश नाही, हा कॅमेरामॅन आहे प्रोफेशनल, तो आपला आपला आहे, आपला आहे तो.
आणि तो छोटा का रीलवाला? चला निघायचं.
येस. रामकृष्ण हरी माऊली. नशीब पण बघा, आता मी सासवडच्या विसावा लिहून थांबले पालखीच्या. फोटोशूटला प्लेस कुठलं मिळालंय तर सासवडचं आपलं पायथ्याचं अं, विसाव्याचं, ज्ञानोबांचं तुकोबांची विसाव्याचं आहे. किती छान ना.
हम्म.
नशीब असावं तर फक्त सायलीसारखंच प्रत्येक ठिकाणी आपल्याला इन केलं. कसा दादू होता आपल्यासोबत. माझ्या आनंदात सहभागी व्हायला आपला दादू तो होताच, बरोबर?
हा
तर मला जे मिळालं ते तुला मिळालं.
मी पण होतो.
काय नाही ग बस तू, अपशकुनी मामा ग बस तू.
थोडं थोडं होतो थोडं.
अपशकुनी हा दादा काल होता, माझं शूट कॅन्सल झालं सर्व.
तो आता
आणि आज आहे तर आज आहे तर रिक्षावाला, आज आहे तर तिकडे इकडे घ्यायचं का आउटडोर?
तुझा पायगुण चांगला नाही, माझा दादाचं पायगुण चांगलं.
इथे बी छान आहे.
कसा दिसतो रे ते दादू,
ओके एकदम. पण ओरिजिनल ते ओरिजिनल.
कसलं डोंगर दिसतो. हा ना, मला तेच आवडतं रे. कधी बघितलं का आपल्याला मेकअप करताना? म्हणलं की मेकअप किती हे पण लिहून ठेवलं. पाचवा मेकअप आहे हा. पहिला कुठला माहिती आहे का?
हम्म.
जो फ्लेक्सला आपल्या आता जे डीपी आहे का लावला तो पहिला, दुसरा मुंबईचा, दुसरा मुंबई बरोबर का, आणि तिसरा ती तुझी देवी माझी मी तुझा अनिल कपूर.
मुंबई.
माऊली एक बिझनेस टाका म्हणते, सगळे रील स्टार बिझनेस टाकताय. वाटते आपण बी काहीतरी टाकू. मला सजेशन द्या की सगळे रील स्टार वाले एकतर कपडेच टाकते आणि एकतर हॉटेल टाकायला, मी काय टाकू? <laughs> नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपलं नाव सांगा की माऊलींच्या नाही का आपलं आध्यात्मिकांवरती नाव सांगा, माऊलीचं ज्ञानेश्वर असं काहीतरी का नाव सांगा. आनंदवारी, हे आनंदवारी नाव कसं वाटतं रे प्रत्येक गोष्टीला?
आनंदवारी भारी, पण बिझनेसला थोडीच आनंदवारी टाकणार आहे.
आनंदवारी नाही वाटणार, काही तर वेगळं पाहिजे युनिक ना.
हम्म.
माऊली मला नक्की कमेंट करून सांगा. माऊली, ओ माऊली, शॉपचं नाव कसं वाटतंय? पांडुरंगाचंच नाव सांगा मला. जे काय सांगायचं पण पांडुरंगाचे रिलेटेडच सांगा.
आपण त्या नावाने चालवणार काय?
नाही व्हेजच चांगलं, सगळं काय चांगलं चालू आपण. कापा कापी नाही माऊली, नाही या जन्मात येऊन तसलं पाप नाही करायचं. काय मत आहे तुझ्या याच्यावर?
बरोबर आहे.
देवानं एवढं चांगलं दिलंय त्याचं आपण खाओ. हा आता श्रावण आलाय बरं का, श्रावण लोकांनी नॉनव्हेज सोडलं.
हम्म.
देव आपला आई येडा आहे, देव आपली लोक त्याला वेड्यात काढतात, महिनाभर खात नाहीत. आणि श्रावण व्हायच्या आधी एवढं पोट फुटूस तर खाल्लं मटन चिकन पार. आणि श्रावण संपला की परत तिकडे दारू लायला. देव वेडा आहे, कोणाला वेडा काढतात माऊली तुम्ही, कोणाला वेड्यात काढता?
हे आजचं लोकेशन, फोटोशूट चालू आहे.
माझ्या बोलण्याचं जास्त मनावर घेत जाऊ नका. जे मला योग्य वाटतं मी ते बोलण्याचा प्रयत्न करते. मला म्हणताल तुला शाणी फलानं बिस्तानं, सॉरी, जे मला वाटतं मी पर्सनली तुम्हाला सांगते. जे माझे भावंड आहेत त्यांनी चांगलं वाटलं तर भारी वाटा, नाही चुकून काही जर माझ्याकडनं तुम्हाला काय तर चुकून बोलले असेल तर मीच दिलगिरी व्यक्त करते. तुम्हाला दुखवायचं इंटेन्शन नसतं त्या मागचं. आपण जर एखादा आता सपोज आज सोमवार आहे बरोबर, आपण जर मटण खाल्लं असेल तर अठ्ठेचाळीस तास लागतात ते मटण आपल्या शरीरात पचण्यासाठी. आणि लोक काय करतात, रविवारी खातात, म्हणे नाही उद्या सोमवार आहे सोमवार आहे, संध्याकाळी बारापर्यंत खाऊन घेतात, सकाळी डोकं धुतून सोमवार पाळतात. देवाला येड्यात काढतोय आपण, देव येडा आहे.
इथं बघा, तुम्ही बघू शकता, इथं
कोणाचा फोन आलता?
ए दादा फक्त क्लोजअप मारा, कारण क्लोजअपच लागतात.
फोटोशूट चालू आहे.
हा एक लावतात. बर. हा जमतंय की. एडिटिंग मध्ये होऊन जातात.
हम्म.
असेच जास्त उभे उभी काही नको ना करायला. कसा आहे तो मागा कसा आहे ना माझा तो, असाच आहे ना तो.
सेम सेमच होईल ते, थोडं चेंजेस करा आता.
साडी चेंज आहे ना पण.
त्याला काय सांगू खाली चेंज आपण पोच
हो चेंज केली. हा कानाला हात लावलेला. सुंदर आहे भाऊ तुमची.
खावाला असं काय आता त्यावर तो चालू असणार.
हाय
हा, इथे बघ.
असे नाही चालणार दादा, हे उडतंय रे,
तुमचा सांग.
ही केस उडू दे रे दादा.
ते नाव काय यांनी बनवून घेतलंय का बरं?
हा, कॅलिग्राफी केलं.
नाव घ्यावं लागेल बरोबर.
ऊन आलं आता,
हे बघ कसं ना तुझी आमची वेगळी
ऊन आलं परत.
तुझ्याकडून एक गोष्ट पाहिजे मला. आता तू
सोन्याचे आहेत रे.
हातातल्या तीन हातातल्या तीन अंगठ्या पाहिजे का दादा?
काय म्हणतोय? सोन्याच्याच आहेत ना? हा, सोन्याच्याच मागितल्या तर कोणत्या सोन्याच्या आहेत?
माझ्या सोन्याचे. काय आकाश गरीबाची चेष्टा करतो रे.
तुला एक काम दिलं त्याच्यात तेवढं काम नाही माझं. बाहेर पाठवलं एवढा मोठा. आता घरी रेस्टवर आहे तू.
तर कसं वाटतं दादू?
मस्त वाटतं.
दात दुखाले बघ, आता अडकलं बघ ते गेलं मग ते का आता कस्टर्ड ऍपल खाल्लंय नेलं ते
काय? अच्छा,
काय होतं?
कस्टर्ड ऍपल
सीताफळ.
सीताफळ.
तू चारच म्हणशील डायरेक्ट
गाण्यात पार आता टेकतो की.
ओके, रेडी?
मुद्दा.
नाही नाही, वन टू थ्री.
तो हवेने गेला असा.
स्पीडमध्ये हा
बघ ना.
इसको क्या बोलते हैं? भाचा.
आता घे ना.
नाही हा सॉरी, असला पण काही करत नाही, जस्ट जोक म्हणून सोडून द्या थोडासा मजाक. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी.
नाही सोबत काय म्हणतोय?
खूप छान खूप छान छान मेकअप केला आहे आपल्या ताई सोनाली ताईने, जसा मला हवा होता तसा. हा माझ्या आयुष्याचा पाचवा मेकअप आहे, पाचवा.
रेंज प्रोड्युसर आहे तू.
मगाशी अर्धच राहील आपलं. तिसरा मेकअप आपण तू श्रीदेवी माझी मी अनिल कपूर ह्या गाण्याला केला, आणि चौथा मेकअप हा परवा दिवशी केला, आणि आजचा पाचवा मेकअप आहे.
फोटो टाकेल तू. चल.
ह्याचं लोकेशन आकाश भारती रिसॉर्टचं.
हा, माझ्या
हा, रात्रीचं एक दोन एक जास्त नाही, फक्त दोन दोन सेकंद, तीन तीन सेकंद बस. तर नाही.
पदर घेते. मागच्या पेक्षा जास्त येतं का नाही पण दादा? मागच्या वेळेस काय येतो कसं मला माझा फील फील कसं फील असा. अरे कसला आला आहे दादा, आठवतंय का तुला? <laughs> दादा हेच कर, असा पूर्ण घे, कारण पूर्ण साडी खूप छान दिसते दादा.
वाऱ्याने हे होतं ना, वाऱ्याने तोंडावरच येतो. हां, तो पण चालेल.
हा छान दिसतो कारण मारे कोण येतो.
Ready, one two three, action. वारा आला. वारं
वारा गाई गाणे
चालू चालू झाले ना. फक्त असेच ना तो, फक्त असं टर्न कर बरं. अगोदर फर्स्ट इकडे बॉडी, फक्त टर्न कर. कर बरं.
नाही चांगली दिसत कशाला
इथूनच घे, फक्त पुन्हा घे. सोबत
पदर फिरवायचा
हा, ॲक्शन. असं असं फिर बरं, सोड बरं. तो हे बघितलं का, दिलवाले मूवी पाहिला का? ती काजल नाही का, त्याच्यावर फक्त पदर उडत असतो हवेने.
असं
तिथे इथे.
फोटोशूट चालू आहे, नाही व्हिडिओग्राफी चालू आहे आता. यो भाऊ.
ॲटिट्यूड का मग
हां, सिम्पलच, म्हणजे लाजणारच फील होणार.
ऐसा टिचक डिचक ऐसा आधा बिदा वाला या. खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. कुठं कुठं जायचं हनीमूनला. दादाने रिएक्शन आलं, दादाकडनं रिजेक्शन आले गाण्याला, बरोबर आठवलं रे एकदमच. रातभर एकली जागो कशी, सासूला अडचण सांगू कशी, घरात पाहुणान दारात मेवून, एकांत मिळना भेटायला. कुठं कुठं जायचं हनीमूनला सांग, कुठं कुठं जायचं.
दुबई बिबईला
नाही नाही, आम्ही महाराष्ट्रातच फिरणार दादा, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तिकडे कोणी पैसे घालवायचे एवढे? कुठं कुठं जाय. अजून कुठली गाणी म्हणू रे? अजून आठव रे लावणी, युट्यूबला टाकता येतं ना आपल्या आपल्या.
जाऊ का? हो.
भारीच बाई खटाळ तुमच्या बुलेटची गुरगुरा, बसवा मज फिरवा न्या मज ज्ञाना हो दूर दूर खट्याळ बाई. येत नाही पुढचं, सॉरी. झालं
हा पाऊस.
कसं करायचं रे? जमन आहे बरं का दादा.
तसंच करायचं. Ready, ready, down, one.
तुझा
हा, हरव का? अच्छा, रेडी, वन, ॲक्शन.
असं काय तर कर रे. पण हे कसं हा सांग.
थोडं
नमस्कार. लय माझं अंग बिंग दुखायलंय, डोक्यात एवढा क्लिपा गेल्यात ना, इरिटेट करायचं, इरिटेट. सो अशा तऱ्हेने आज आपलं फोटोशूट झालं आहे. आपण आलो आज दुबई फाट्याला. आज आपलं शूट झालंय. कुठलं झालं आपलं? न्यूझीलंडच्या फाट्यावर झालंय ना.
हा हा.
तर अशा तऱ्हेने आपलं शूट झालंय. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, माझी साडी कशी वाटली, माझा मेकअप कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर असे मस्तपैकी फोटो काढायचे असतील किंवा मेकअप करायचे असतील किंवा असे कॉस्ट्युम हवे असतील तर मला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला त्या लोकांचा नंबर नक्की देईन. रामकृष्ण हरी माऊली.